कल्याणजवळच्या टिटवाळ्याचा हा रुंदा परिसर. काही वर्षांपूर्वी हा भाग संपूर्ण हिरवाच्छादित असायचा. पण इथली उजाड माळरानं या भागाची सध्याची परिस्थिती सांगतात. एका बाजूला रस्ता, एका बाजूला नदी आणि दुसऱ्या बाजूला ऱ्हास होत चाललेलं जंगल. खरं तर या सगळ्याला नैसर्गिक परिस्थिती नाही तर मानवनिर्मित कारणं जबाबदार आहेत. जंगलाचा वापर आपल्या स्वार्थासाठी करणारी माणसं. पण आता येत्या पावसाळ्यात या उजाडलेल्या जंगलाला नवी पालवी फुटणार आहे. ठाण्याच्या पर्यावरण दक्षता मंच या संस्थेने हे जंगल आता दत्तक घेतलंय. खरं तर आपण कोणतंही मूल दत्तक घेतलं असं ऐकतो आणि जेव्हा ते घेतो तेव्हा त्याला सांभाळायला एक कणखर आणि तेवढीच मायाळू आई असते. त्याप्रमाणे या देवराईला सांभाळायला, त्यांची जबाबदारी पेलायला मानसीताई आणि संगीताताई आहेत. संगीताताई इथली कामं आणि व्यवस्थापनाची जबाबदारी पार पाडतात आणि मानसीताई झाडं आणि मातीची पारख असल्याने त्याची जबाबदारी पेलतात. या देवराई प्रकल्पाअंतर्गत त्यांना सरकारकडून 19.19 हेक्टर जमीन मिळाली आहे, ज्यामध्ये 2017 साली म्हणजे यावर्षी ते अर्ध्या जागेवर म्हणजेच 10 हेक्टर जागेवरती 7098 झाडं लावणार आहेत. पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी खणलेल्या खड्ड्यांमध्ये वनीकरण केलं जाणार आहे. वनीकरण करणं म्हणजे फक्त झाडं लावणं असं नाही, तर तिथल्या जमिनीची योग्यता पाहून त्याची योग्य ती वर्गवारी करणं.
आपल्या एक ह्याच्यासाठी म्हणून आपण 5 भाग ह्याचे केलेले आहेत लागवडीसाठी म्हणून. एक म्हणजे आपण जेव्हा एंटर करतो इथे तर तिथे रस्त्यालगतची एक लागवड हा एक वेगळा विषय येऊ शकतो. तर तिथे आपण साधारणतः जी सावलीची झाडं आहेत, जी आपली फुलांची आकर्षक झाडं आहेत, पण जी देशी झाडं आहेत ती आपण त्या बाजूला लावणार आहोत. दुसरं आपण इथे बघितलं की ह्याच बाजूला आपली शेतजमीन आहे, एका बाजूला शेतजमीन आहे, तर तिथे एक बायोफेन्स किंवा कुंपण ज्याला आपण म्हणतो, तर अशा पद्धतीची आपण झाडं लावणार आहोत. म्हणजे ज्याच्यामध्ये चिलार येईल, सागरगोटा येईल, शिककाई येईल, अडुळसा येईल, मेहंदी येतील, अशी झाडं आपण बायोफेन्स म्हणून लावणार आहोत. तिसरा भाग म्हणजे जो नदीकडचा भाग आहे, तर तिथे साधारणतः उतार आहे आणि ह्या उतारावरती आपली जी मोठी मोठी वृक्ष आहेत हे लावून चालणार नाही. तर तिथे जमिनीची धूप होऊ नये, ती जमीन वाहिली जाऊ नये, माती वाहिली जाऊ नये, अशा पद्धतीची म्हणून आपण सॉईल बाइंडर्स ज्याला आपण म्हणतो, जी माती धरून ठेवली जातील अशा पद्धतीचे बांबू किंवा ज्याला आपण वेटीवर म्हणतो, ती सॉईल बाइंडर्स म्हणून आपण ती लावणार आहोत.
चौथी जागा जी आहे ती प्रत्यक्ष आपण इथे जिथे प्लांटेशन आपण करणार आहोत, ज्याला आपण वृक्षारोपण म्हणून म्हणतोय, ती जागा आहे. पाचवा जी गोष्ट आहे इथे की पाचवा एक ग्रीन पॅच म्हणून इथे ऑलरेडी आहे, तयार आहे, तर तो आपण तसाच ठेवणार आहोत.
इथल्या आजूबाजूच्या आदिवासी जमातीच्या मदतीनं इथलं काम सुरू आहे. यामध्ये खणलेल्या खड्ड्यामध्ये खत भरणं, परत माती घालणं या कामात आदिवासी महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसून येतो.
देवराई प्रकल्पाबद्दल आपण जनरली जाणून घेतोय, त्याबद्दलची माहिती आपल्याला मी सांगतेय, पण त्यासोबतच इथे तुम्ही बघितलं तर सगळीकडे जमिनीला भेगा पडलेल्या आपल्याला दिसतात आणि या भेगा एवढ्या खालपर्यंत आहेत, तुम्हाला मी दाखवू शकते की माझ्याकडे सध्या हातामध्ये ही साधारण 2.5 एक फुटांची काठी आहे आणि ही काठी या जमिनीच्या आत घातली आपण तर साधारण 1.5 एक फुटापर्यंत ती खाली जाते. म्हणजे तुम्ही बघितलं जर पावसाळा आला आणि आपण इथे जर आलो, म्हणजे अशा ठिकाणी जिथे जंगलांचं जे काही आहे ते पूर्ण जंगल नाहीसं झालेलं आहे, अशा ज्या ठिकाणी आपण आलो तर पावसाळ्यामध्ये ही माती मऊ होऊन आपण जवळजवळ 1 ते 1.5 फूट खाली जाऊ शकतो, एवढी भीती आहे. त्यामुळे नक्कीच हे सगळ्या आश्चर्याच्या गोष्टी आपल्याला इथे येऊन नक्कीच कळतात की सध्याची जंगलांची परिस्थिती कशी आहे ते.
या देवराई प्रकल्पाअंतर्गत असणारी जैवविविधता ही इथे दिसून आली. इथे 50 वेगवेगळ्या जातींचे वृक्ष आणि 52 प्रकारच्या पक्ष्यांच्या प्रजाती आढळल्या. त्यामुळे सगळ्यांना आधार देऊन जैवविविधता वाढेल अशी मानवनिर्मित देवराई तयार करण्याचा मानस यांचा आहे. तसंच हा सगळा प्रकल्प लोकसहभागातून व्हावा हा देखील त्यांचा उद्देश आहे.
खरं तर एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या शहरासारख्या ठिकाणी आपल्याला जंगलं किंवा झाडं पाहणं सहसा शक्य नाही आता, पण शहरापासून थोडंसं लांब गेलो आपण की झाडं जंगलं पाहायला मिळतील असं वाटणं देखील आता तेवढंच चुकीचं आहे, कारण इथली परिस्थिती तेवढीच बदलत चाललेली आहे. खरं तर तुम्हाला वाटेल की ही जंगलं वगैरे सांभाळणं हे वन खात्याचं काम आहे, पण वन खात्याचं काम असलं तरी ती जपणं किंवा ते आहे त्या परिस्थितीत ठेवणं हे तुमच्या आमच्यासारखं माणसांचंच काम आहे. खरं तर हे सगळं जे पर्यावरण जपणं आपण म्हणतो किंवा पर्यावरण दिन साजरा करणं आपण म्हणतो ते काय आहे, तर पर्यावरण दिन साजरा करणं म्हणजेच पर्यावरण म्हणजे आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरात, आपल्या आजूबाजूला असणारे जे काही जीव आहेत त्यांना त्यांच्या पद्धतीनं जगू देणं म्हणजे खरं पर्यावरण जपणं असं आहे. त्यामुळे आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आपण असाच संकल्प करूयात की हे जे जीव आहेत त्यांना त्यांच्या मर्जीनुसार जगू देऊ आणि आपलं पर्यावरण खऱ्या अर्थाने सांभाळू. कॅमेरामॅन श्रीकांतसह मी स्वरदा वाघुले, ABP माझा, टिटवाळा.